हे अंडे आहेत बघा हे सगळे.
सांगा ना, पिल्लांचं संरक्षण करायला आले बघा तिथे.
हे बघा आता पिलांचं संरक्षण करण्यासाठी नाही, अंड्याचं संरक्षण करता करण्याकरता ते स्वतः अंड्यावर येऊन बसलेले आहे जवळ येऊन. आणि हे अनोखं चित्र असं दुर्मिळ चित्र असतं बघा हे. हे अतिशय दुर्मिळ चित्र आहे. आज आपल्याला अनोखं चित्र बघायला मिळालं. माझ्या लहानपणापासून असं कधी हा पक्षी आहे टिटवी, आपण लहानपणी बघत होतो आणि एवढा सुंदर आणि गरीब पक्षी आहे हा. हा तो अंड्यावर बसलेला आहे. आम्ही लहानपणी शिकार करताना अंड्यावर बसलेली टिटवी आम्हाला पटकन भेटायची, परंतु ती लांब पळून जायची. आज हे एवढं चांगलं चित्र बघायला मिळत आहे. राजस्थानमध्ये झालीवाडा जिल्हा आणि झालीवाडा जिल्ह्यातील अकलेरा तालुक्यामध्ये एका कार्यक्रमासाठी मी आलो होतो आणि चालता चालता अंड्यावर बसलेली टिटवी हे पाहायला मिळाली. आज एवढं अनोखं रूप आहे की एवढे जवळ बसून देखील ते अंड्या आपल्या अंड्यावर आणि अंडे हे करताना ते धाडस बघा तिच्या मनातलं किती आहे. एवढ्या जवळ बसून ते भेट नाही आणि चांगल्या रीतीने ते इथं बसून या ठिकाणी अंड्याचं पालन करत आहे. अगदी तिच्या जवळ हात दिला तरी ते हलत नाही आणि चांगल्या रीतीने ते असे हे करीत आहे. नाही, ते अंड्यावर बसलेले आहे. थोडे दिवसात हे होईल, परंतु एवढं चांगलं वाटत आहे की मी लहानपणापासून आम्ही शिकारी करायला पळायचो त्याच्या मागं, आज ते पळत नाही, आज भीती नाही त्याच्या मनामध्ये, ते माणसाळलेले आहे. एवढ्या जवळ ते बसून अगदी शेजारीच रस्ता आहे, एवढ्या छान रीतीने ते या ठिकाणं आपल्या पिल्लांना जन्म देण्याकरता ते या ठिकाणं वस्तीमध्ये आहे. आज ते बघा, मला फार आनंद होत आहे. आज शिकारी करणारा पोरगा आज पक्ष्यांचं पालन करताना, त्याचं संगोपन करताना, तिच्या जवळ बसताना किती प्रेमानं आणि किती मायानं ते आपल्या जवळ बसलेले, कसलीच भीत नाही. जवळ घेऊन बघा ते असं ते असं बघा, तिचे लाल चोच आहे, काळे रंगाचे सुंदर डोळे आहेत. हां, ते थोडंसं झूम करून दावा डोळे हे. हां, ठीक आहे. अखिलेश भैया वही रुक जाओ, उधर जाएगी. हातात पकडू का तिला? अंडे बघायला मिळतील अंडे. कट करा, थांबव बरं. ग्यारह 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 घे घे वा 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 वा. ये दीदी है दीदी. हा हा हा, अरे वाह.
नहीं नहीं नहीं, चोंच मार देगी आंख पे, आंख पे चोंच मारती हो.
नहीं नहीं, आ हा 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 हा, वाह.
हे अंड्यावर बसलेले आहेत. हे त्याच्या खाली अंडे आहेत बघा. हे बघा, आहे का? तिला कसली भीती नाही, कसलं काही नाही. अंड्यावर येऊन बसली का नाही आणि एवढा हात लावू देते. आज ओळख नसताना सुद्धा आजच मैत्री झाली तिची माझी. पाच मिनिटात दोस्त. आणि एवढं चांगल्या रीतीनं तिचं हे. अजय ना, तुम्ही बी येऊन बघा हे चित्र. तुम्ही गाडीत बसू नका, हे चित्र फार सुंदर आहे. वाटल्या जवळ येऊन एक फोटो घ्या, एवढा छान. लहानपणी बघा, टिटी टोळा टिटी टोळा,
मेरा भी ले लो साथ.
मी आल्या उडल, मी आल्या उडल.
रात्रीचे टिटव्या ओरडत होत्या. नाही, हे नाही ओरडायचे, आता पकडून ठेवणार आता आणि तिला उडून देणार नाही, पळू.
हाँ हाँ,
हो हो, सोडा सोडा, त्याची काय परिस्थिती झाली.
छोड़ दो छोड़ दो.
सोडा, ते त्याच जुगाड आहे ती. हा, सोडा सोडा, तुम्ही सोडा तिला.
नहीं नहीं, छोड़ दो.
इकडून घे ना, इकडून इकडून घे. उडू का? हा.
बस बस, चला.